बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी वैष्णवी आत्महत्येप्रकरणी. वैष्णवीचा दीर आणि सासऱ्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वैष्णवीची सासू, पती आणि नणंदेला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे आता वैष्णवी आत्महत्येप्रकरणी मोठी बातमी सध्या समोर आली आहे. आज वैष्णवीच्या दीर आणि सासऱ्यावरती सुनावणी पार पडली. या दरम्यान वैष्णवीच्या दीर आणि सासऱ्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर वैष्णवीची सासू, पती आणि नणंदेला आणखी एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर उद्या त्या तिघांवरती पुन्हा एकदा सुनावणी पार पडणार आहे.
यामध्ये आरोपी सुशील हगवणे आणि राजेंद्र हगवणे यांना तीन दिवस पी सी आर ग्रँट करण्यात आलेला आहे. एकतीस तारखेपर्यंत अजून तीन दिवस पोलीस कस्टडी मंजूर करण्यात आली आहे. इतर तीन आरोपी जे आहेत, पती शशांक, लता आणि करिश्मा हगवणे यांना यापूर्वी अकरा दिवस पी सी आर ग्रँट करण्यात आली होती. आज पुन्हा न्यायालयाने एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड ग्रँट केलेली आहे.
याबाबत हगवणे कुटुंबियांच्या वकिलानं नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात.
वैष्णवीच्या नावाची तेवीस दोन हजार तेवीसला लग्न झाले. तेवीस नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी तिच्या घरच्यांनी विकली आहे. तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली, तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे. मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल का त्या मुलीला? वळ जे तिच्या शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडेंट्स मधले आहेत, कशाचे आहेत, ह्याच्याबद्दलचा संपूर्ण तपास हा आता पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे मारहाण केली, तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं. पाचही आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्याचा असल्यामुळे तिने तो आतून ह्यांनी दार तोडून तिची सुटका केलेली आहे.
पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टात हगवणे कुटुंबियांचे वकील विपुल दुशिंग यांनी सरकारी वकील नितीन अडगळे यांच्यात नेमका काय युक्तिवाद झाला तेही पाहूयात. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत संबंध होते. अठरा तारखेला त्या मुलाचा साखरपुडा झाला होता, त्यासाठी ती कॉल करत होती. वैष्णवीला समोरच्या व्यक्तीनं नकार दिला असेल म्हणून तिनं आत्महत्या केली असेल. वैष्णवीची प्रवृत्ती आत्महत्या करण्याची होती.
वैष्णवीनं अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. एकदा उंदीर मारण्याचं औषध खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता, तर एकदा गाडीतून उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. नवऱ्यानं बायकोच्या कानाखाली लगावणं म्हणजे छळ का? प्लास्टिकची छडी म्हणजे हत्यार आहे का? हगवणे कुटुंबाकडे पाच कोटींच्या गाड्या आहेत. ते कुटुंब चाळीस लाखांच्या फॉर्च्युनरसाठी छळ का करेल? हगवणे कुटुंबाचं सोनं घरच्या व्यवसायासाठी गहाण ठेवलंय. सोन्याच्या दागिन्याविषयी मीडियात चुकीचं सांगितलंय. निलेश चव्हाण आरोपी नाही, त्यानं बाळ सांभाळण्याचं धाडस दाखवलं. तर वैष्णवीचं चॅट असेल तर ते कोर्टात का दिलं नाही? तर सरकारी वकिलांचा युक्तिवाद आपण सध्या पाहतोय. वैष्णवीच्या शरीरावर जखमा होत्या, त्याचा तपास करायचा आहे. आरोपींचा मोबाईल हस्तगत करायचा आहे, त्यात शूटिंग असण्याची शक्यता आहे. निलेश चव्हाण अजूनही फरार आहे, त्याचा तपास करायचा आहे. हुंड्यात दिलेलं एक्कावन्न तोळं सोनं का गहाण ठेवलं याची माहिती घ्यायची आहे. वैष्णवीला ज्या हत्यारांनी मारहाण झाली ती हस्तगत करायची आहे.